सगळ्यांना नमस्कार. नवरात्रासाठी खास साडींचे कलेक्शन आणलं आहे. सगळ्यांनी एकदा नक्की व्हिडिओ बघा. पहिल्या दिवसासाठी व्हाईट मध्ये आणलेली, व्हाईट कलर आहे पहिल्या दिवशीच्या. कॉटन मध्ये आहे साडी, फक्त सहाशे रुपये किंमत आहे. काठपदरची साडी आहे. पहिल्या दिवशीचा व्हाईट कलर आहे, सहाशे रुपये फक्त. दुसऱ्या दिवशीचा कलर रेड कलर आहे. पैठणी टाईप आहे, ऑर्गेन्जा सिल्क कपडा आहे, फक्त सहाशे रुपये किंमत आहे. खूप छान साडी आहे. तिसऱ्या दिवसासाठी रॉयल ब्लू कलर आहे. खूप छान डिजिटल प्रिंट मध्ये आहे साडी. तेराशे रुपये प्राइस आहे. खूप छान कपडा आहे, सिरोस्की डायमंड आहे, पूर्ण सिरोस्की डायमंड मध्ये आहे. तुम्हाला नक्की आवडेल. तिसऱ्या दिवशीचा कलर येतो रॉयल ब्लू. चौथ्या दिवशी येलो कलर आहे. मॉस कपड्यामध्ये ही साडी आहे. मॉस कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे एकदम. सिरोस्की डायमंड मध्ये किंमत नऊशे रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. पाचव्या दिवशी हिरवा कलर आहे. नवरात्रासाठी खूप छान साड्या आम्ही आणल्या आहेत. चंद्रकोर पैठणी आहे. किंमत फक्त सातशे रुपये आहे. सहाव्या दिवशी तुम्हाला ग्रे कलरची साडी आहे. ही नवीन आले आहे, ट्रेंडिंग मध्ये खूप चालू आहे ही साडी. किंमत फक्त नऊशे रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा. सातव्या दिवशी ऑरेंज कलर आहे. खूप छान साडी आहे, जिम्मीचू कपडा आहे. किंमत नऊशे रुपये. नक्की एकदा शॉपला भेट द्या. खूप छान साड्या आहेत. आठव्या दिवशी मोरपंखी कलर मध्ये आहे. पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कची साडी आहे. खूप छान आहे. किंमत तेराशे रुपये आहे. आजच या आमच्या अवनी कलेक्शनला भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. नवव्या दिवशी लाईट पिंक कलर आहे. खूप छान साड्या आहेत, नक्की या. नऊ दिवसाच्या नवरात्रीचे कलर आहेत. तुम्हाला कोणता कलर आवडला नक्की सांगा. धन्यवाद.